क्रमांक 2, भाई और बहनों, 2022 तक किसान की आमदनी दोगुनी की दी जाएंगी. हुई क्या नहीं हुई? आयला ईडी लावावं लागते की तुम्हाला. 11,000 रुपये क्विंटलचं सोयाबीन कितीला आणलंय? निश्चिती झाली का नाही अजून तरी? 60 रुपयाचा कांदा निर्यात बंदी, आपण कांदा कुठं फेकून दिला? झाली का नाही निश्चिती? बिसलेरी बाटलीच्या पाण्याचा भाव 20 रुपये लिटर आणि गाईच्या दुधाचा भाव 24 रुपये लिटर. आहार उत्पन्न दुप्पट. मला तुम्हाला विचारायचंय, नांगरणीचा भाव 14,800 रुपये एकर होता, आता कितीनं नांगरता? झाली का नाही निश्चिती? 400 रुपयाला डीएपीचं पोत होतं, आता कितक्याला आहे? 1600ला. झाली का नाही निश्चिती? आता तुम्हाला जरा एक भाषण दाखवायचंय माझ्यातलं करता. जरा गडबड आहे बरं का, वेळ आपला फक्त 9 मिनिट राहिलाय. अजिबात गोंधळ घालू नका, कालवा करू नका, शांत राहा बरं जरा. आता बघा मोदी साहेब काय म्हणाले ते नीट शांततेत ऐका. बघा बघा बघा, आपल्याला
किसान भाइयों को
आवाज वाढवला.
मैं वादा करता हूं कि भारतीय जनता पार्टी की सरकार बनने के बाद पहली ही मीटिंग में पहला ही काम किसानों की कर्ज माफी का कर दिया जाएगा। और मैं खुद इस काम को करवा के रहूंगा, ये मेरी जिम्मेवारी मान लीजिए।
कशी झक मारायची? मोदी साहेब म्हणते की पहिल्याच मीटिंग मध्ये पहिलंच काम सगळ्या शेतकऱ्याची काय करू? झाली का? महागाई कम होई की नाही होई बाई और बहनों? म्हणा होई. सांगितलं आता तुम्हाला, 400चं सिलेंडर 1100ला गेलंय, 60चं डिझेल 97ला गेलंय, 70चं पेट्रोल 105ला गेलंय. घरी गेल्यावर आपल्या मंडळीला विचारा की 2014ला जी आठवड्याचा बाजार तुमचा 200 रुपयात होत होता, आता त्याच बाजाराला 1000 लागायलेत का नाही? आता पुढचं, आता मोदी साहेब काय म्हणाले बघा सिलेंडरच्या बाबतीत. तेव्हा फक्त 2014ला भाव होता.
पड़ती तो गरीब क्या खाएगा? आज प्रधानमंत्री यहां आए थे, लेकिन प्रधानमंत्री महंगाई का मां बोलने के लिए तैयार नहीं है, महंगाई का मां बोलने के लिए तैयार नहीं है। इनका अहंकार परवाह तक नहीं है।
ये गरीबी का हाल कर दिया है। 4 तारीख को वोट करने जाए तो जरा घर में जो गैस सिलेंडर है ना, उसको जरा नमस्कार करके जाइए। गैस सिलेंडर छीन लिए इन लोगों ने और गैस जिस प्रकार से महंगा कर दिया है, याद करके जाइए।
कशी झक मारायची? 400ला सिलेंडर होतं तेव्हा घरात बाहेर पडताना मताला काय करा म्हणले? नमस्कार करा. आता कितीला झाले? आता साष्टांग दंडवत घाला शिगडीला आणि सिलेंडर टकुऱ्यावर घेऊन जावा माताला. बघा ही गत झाली. आणि एवढा सगळा काटा निघून अजून काय म्हणते? भाई और बहनों, आपकी बार, आपकी बार, आपकी बार 400 पार म्हणणाऱ्यांनी लक्षात ठेवायचं, घरात सोयाबीन आहे का नाही? तुम्हाला 1000 रुपयानं जिंकायला लावतोय बघा, जर आता 400 पार केलं तर. बांधवानो, आता सगळेजण शांततेत ऐका. जनरेटर बंद पडलंय. आपल्या नशिबाला संघर्ष आहे, पण ही ओमराजे संघर्षाच्या बापाला घाबरणार नाही. तुम्ही माझ्या सोबत आहेत. आता मला आपल्या सगळ्याला सांगायचंय, जरी सभा झाली तरी ह्या सभेचा रेकॉर्ड असा होईल की मोदी साहेबांनी सभा घेतल्याच्या नंतर सुद्धा अख्ख्या देशात मोदीची सभा होऊन सगळ्यात जास्त मतानं पडणाऱ्या आपल्या अर्चनाताई उमेदवार असतील. आता विषय आपल्याकडे अनेक आहेत. बांधवानो, काळजी करू नका. खरं तर सभेची सुद्धा गरज नव्हती, उगाच तुमची बेजारी लावली. आता तुमच्या सगळ्याला मला सांगायचंय, पुढची जी मंडळी आहेत ती सगळी गद्दार मंडळी आहेत आणि इथं बसलेली जी लोक आहेत ती कशी आहेत? उद्धार आहेत. बांधवानो, आमच्यावर आरोप करणाऱ्या लोकाला एवढंच सांगायचंय, ओमराजेनं 5 वर्ष इमानदारीनं काम केलंय, प्रामाणिकपणे काम केलंय आणि आज काही लोक दाब देऊन लोकालाची मतं घ्यायचा प्रयत्न करतायत. मला सांगा, दाब दिल्यानं लोक जिंकता येतात हो? लोक दाब दिल्यावर जिंकता येतात का प्रेमानं जिंकता येतात? दाब देणाऱ्याची सभा कशी होते आणि प्रेमानं जिंकलेल्या लोकांची सभा कशी होते?
लय काय फरक नाही. बांधवानो, आज या माध्यमातनं मला आपल्याला इतकंच सांगायचंय की तुमच्या हक्काचा, बरं मला तुम्हाला सांगतो, काल सरगरा ड्युटीच्या सभेत एका माणसानं असं माझं मुंडकं धरलं, म्हणला दादा, म्हणला आता मुका फिका घेतोय काय की नाही, पण आपल्याकडे मोबाईल त्याची सुद्धा का करतोय हो, आपल्या जवळच वाटतंय. हे काच न खाली घेणारे काय करू शकते का सांगा बरं? काच न खाली घेणारे काही करू शकत नाही. बांधवानो, आता मला प्रचंड टीका केली जाते, मी किती वाईट आहे म्हणून सांगितलं जातंय, माझ्याबद्दल नाही ती वाटतं ती बोललं जातंय, मला याची पर्वा नाही. तुमच्या सगळी एवढी ताकद, 8-9 आमदार, पुन्हा एक फुल दोन हाफ महाराष्ट्राचा, टरबुजा कालच येऊन गेलाय. मराठा आरक्षणाचा विषय लोकसभेत मांडणारा फक्त तुमचा ओमराजे निंबाळकर खासदार होता. मराठा आरक्षणाचा विषय मांडला, लिंगायत समाजाला अल्पसंख्याक समाजाचा दर्जा द्या म्हणून मागणी करणारा पण ओमराजे निंबाळकरच खासदार होता. धनगर आरक्षण, मुस्लिम आरक्षण मागणी करणारा ओमराजेच होता. आणि जेव्हा शेतकऱ्याच्या मुळावर कोण उठल तेव्हा त्या ठिकाणी त्यांच्या डोळ्यात डोळे मिळवून त्यांना सांगणारा की शेतकऱ्याला आत्महत्या करायला प्रवृत्त करणारा सरकारची धोरण आहे, हे बदला म्हणून सांगणारा सुद्धा ओमराजे निंबाळकर खासदार होता. आज त्या सगळ्या बाबीचा सदसद विवेक बुद्धीनं विचार करून उद्या जे मतदान करायचंय मला त्याची अजिबात काळजी नाही. आपलं चिन्ह काय? आपलं चिन्ह काय? आपलं चिन्ह काय? तिकडं पैसे खर्चून मत, आता तर मला कळालंय भाऊ 50 कोटी रुपये दिलेत म्हणून, पण तुम्हाला सांगतो 50 कोट ही बेमानीनं कमवलेली कमाई आहे. आणि ही 11,000 रुपये 111 रुपये असू द्या, पण ही इमानदारीनं कष्टानं कमवलेली कमाई. ही 50 कोट मला वाटतं ह्या 11,111च्या पुढं कुठंच टिकणार नाही, कुठं गरदाडाला जातील ती कळणार नाही. बांधवानो, बेमानीनं कमवलेल्या पैशाला बेमानी करणं सगळ्यात मोठी इमानदारी असतील, तुम्ही त्याच्यात तरवे जाओ. काही लोकाला भरता आलंय, त्यांना वाटायलंय पैसे दिले की माणसं आपली गुलाम होते, पण त्यांना दाखवून द्या. बरीच लोक म्हणते काय होतंय काय होतंय, पायाखालची वाळू सारखं ते. तुम्हाला सांगतो, यांचे इतके पैसे खर्च होऊन जर बार्शी 30-40 हजारानं मायनस गेलं तर अर्चनाताई पळी घेऊन इथं आल्याशिवाय राहत नाही.
आता ज्यांना ज्यांना खर्चिलंय त्याची त्याची जबाबदारी आहे. आपलं उभं सावध करायचं काम आहे म्हणून बोललो, लय काही सांगायची गरज नाही. उद्याच्या 8 तारखेला मतदान करताना, अरे मी बघायला होतो की तुम्ही मन की बात काय ऐकायला का दिल की बात ऐकायला, पण हे दिल की बात आहे. तुम्ही उद्याच्या 7 तारखेला, ए थांबा थांबा एक मिनिट, 2 मशीनी आहेत. एक नंबरच्या मशीनवर माझं नाव कितव्या नंबरला आहे? 2 नंबरला ओम प्रकाश भूपाल सिंह उर्फ पवन राजे निंबाळकर. एवढं लांबकं नाव अख्ख्या जिल्ह्यात कुठल्याच पटू शकत नाही. पुढं नावाच्या पुढं माझा फोटो आहे, फोटो तर ओळखीत आहो की राव, किती चक्र हाणल्यात मी बार्शी. फोटो बघायचा, फोटोच्या पुढं मशाल बघायची आणि व्यवस्थित शांततेत बटन दाबायचं. बटन दाबलं दाबलं की टुई म्हणून आवाज येते. टुई म्हणून आवाज आला की लगेच मागं फिरायचं नाही. इकडं बाजूला एक VVPAT machine आहे, त्याच्यातली पडणारी चिठ्ठी मशालीचीच आहे का बघायचं. ती झाला पुरावा की आपलं मतदान मशालीला गेलंय. आता एवढं बघितल्यावर मशीन मध्ये गोळ होत, पण बटन मशालीचं दाबलं आणि चिठ्ठी दुसऱ्याची निघाली तर काय करायचं? वय वय काही शहाणी सांगायची फोडायचं. लेखी अर्ज द्यायचा, बटन एक दाबतंय, चिठ्ठी दुसरी निघाली, तपासान बंद करा. पण बटन मशालीचं दाबलं, मशालीची चिठ्ठी निघाली तर मतदान बंद पाडायचं नाही. आणि आज सांगतो तुम्हाला की पूर्ण महाराष्ट्रात नव्हे, लय आगाव नको सांगायचं, पण अख्ख्या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतानं येणारा कोणता खासदार असेल तर तुम्ही निवडून देणारा ओमराजे निंबाळकर असेल. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.